ही अम्मा मिम्मीला बघून थांबली आहे. मिम्मी इकडे, अम्मा बघते मग तुला. मिम्मी आली की तिला असं वाटतं काय माहिती की ती जवळ यायला बघते. ही बा आली मिम्मी, अम्मा आली बा अम्मा. आणि ती जर गुर करते. ही लायन मोठा, ती आली ना, ती आली तर काय करेल कारण ती पण बघा ना कशी बघते. इथे बघा हिचं गुरगुर चाललंय. आणि अम्मा का थांबले माहिती नाही. बाबू चल आतमध्ये, बाबू जा तू जा, अम्मा जा, मिम्मी नाही येणार, ती पण थांबले, जा तू जा जा. गावाकडून आपल्या गुड मॉर्निंग सगळ्यांना, नवीन ब्लॉगमध्ये आपल्या स्वागत आहे. कालचा साखरपुड्याचा दिवस खूप छान होता आणि आजचा दिवस आहे तो म्हणजे माकूचा. माकू संध्याकाळी लागेल, पण बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय होतं आहे. आणि तुम्ही आमच्या शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा, कारण का गावी आल्यावर धमालच असते. सो सगळे व्हिडिओ बघा. आणि सूर्य बघा 7:30 वाजले तरी केवढ्या वर आले आहेत, 7:30च झालेत आणि आत्ताच आम्ही उठलो. रात्री खूप एकतर ट्रॅव्हलिंग, सकाळी काल लवकर उठलो होतो, 4:30, 4 वाजता, 4:30ला उठलो होतो आणि त्या धावपळीमध्ये ना झोप पूर्ण झाली नव्हती. मग इकडे आल्यावर पण सगळी धावपळ होती. रात्री मग झोपून गेलो लवकरच. मस्त वाटतं ना सकाळची पहाट गावची, थोडं थंड वातावरण वाटतंय 7:30 वाजले तरी. आणि मिम्मी जी आहे ना ती आता उठल्यापासून तिचं चालू आहे, इथे बाहेर जाते तिथे बाहेर जाते. ती बघा, ती बघा काय चाललंय, काय चाललंय. तुला खाऊ दिलं ना, खाऊ दिलं ना. ती अम्मा आली, अम्मा आली, अम्माला बघत होती ती. अम्मा पण ती आली, अम्मा पण परत आली, ती पण अम्मा आली परत. चंपो डायरेक्ट जंप करेल, जंप. चल बाबू चल. सो चला आता फ्रेश होऊया आणि मग आपला दिवस सुरुवात करूया. चला तर आपण तयार झालोय, सगळी कामं आटपून आता परत साडी नेसून आपण चाललोय लग्न घरामध्ये. माकूचा फंक्शन आहे आज, तर संध्याकाळी आहे, पण आता ते काय चून दळायचं काहीतरी प्रोग्राम वगैरे असतं, ते झालं असेल तर माहिती नाही मला, कॅप्चर करता येणार की नाही, पण बघूया जाऊन. चला. आणि या बैलाला कुठे जायचंय माहिती नाही, जेवण करते तिथे चाललाय मस्तपैकी, धावून आला गेटमधून. हो ए, ए, ए. मार कुठ्या. चला. सो इथे आज पण जेवण बनतंय आणि आजचं जेवण व्हेजचं जेवण असणार आहे. आपण विचारूया आपल्या घरच्या सगळ्या ज्या बायका आहेत, लेडीज आहेत, त्या जेवण बनवत आहेत.
तर आपण बघूया काय जेवण बनतं आहे ते. काय बनवतात आहे?
डाल. आता गोडी डाळ झाली तुला? गोडी डाळ झाली आता.
हा एवढा मोठा टोप बघा केवढा मोठा आहे.
गोडी डाळ, ही चवळीची भाजी,
चवळी बटाटा आणि त्या आई काय बनवते?
वांगा.
हा आंबील कुठे बनवते दाखव मला पहिला.
आंबील पण दाखवतो ना. तुला आंबील हे भाताला फोडणी देते.
थांबा, हे काय बनवते आई? भाताला फोडणी का? कालचा भाताला फोडणी देते काल पण. नाही नाही बनवताना पण कुठे गेली आंबील? आपण आंबील बघूया, आंबील केवढी मोठी बनवली ती. चला जरा. अक्का कुठे आंबील?
मग तो टोप कुठे नेलास?
आई बा नेला वाटतं.
हे आंबील वरती वरती पण ठेवते.
आंबीलसाठी आपल्याला किती शोधायला लागतंय. हा बघा आंबीलचा टोप. गावी जेवण असो की नसो पण आंबील पाहिजे. इथे गरम गरम आंबील आहे बघा, पण मला आवडत नाही ती, सगळ्यांना आवडते. ते हे काय चून दळायची पद्धत आहे ना, ते आलेले आहेत चून घेऊन, असं घेऊन येतात गावी. सो असं बायकांनी हे सगळं मांडलं आहे. चून दळायचा प्रोग्राम आहे घरटी आणि असं मांडायचं. आता इथे तांदूळ पाकरतात, इथे गाणं बोलणार. सो आपण परत घरी आलोय. तिथे जे आहे ते चुनदळायचा प्रोग्राम चालू आहे. हे चुनदळायचा प्रोग्राम म्हणजे ते जे मुहूर्ताचे तांदूळ असतात ना, ते दळतात घरटीवर. म्हणजे जेव्हा माझ्या लग्नामध्ये तुम्ही बघितलं नसेल तर जाऊन बघा. रात्रीचं तळवण असतं, म्हणजे देवासाठी आपण नैवेद्य बनवतो. सो त्यासाठी हे जे चून दळतात, म्हणजे ते तांदूळ दळतात, त्या पिठाचा वापर करतात. आणि तो पीठ आहे ना, जे म्हणजे देवासाठी असतो, तर एकदम तो शुद्ध करतात, त्याला चांगला धुवून साफ करतात, त्याला हातबोट लागला नाही पाहिजे असं असतं. सो ते रात्री करणार हळदीच्या दिवशी. म्हणजे सकाळी आपण देवाला जेव्हा रंगवाळ करतो, म्हणजे देवाला नैवेद्य दाखवतो, तेव्हा ते नैवेद्य देतात. सो त्यासाठी हे चून दळतात. सो ते सगळं झालं. आता तिकडे गाणी वगैरे बोलतात आहेत. आम्ही इथे आलो, मी इकडे आहे एकटी, शुभम होता बराच वेळ. सो आता आम्ही आलो आणि हिची एवढी मस्ती चालू आहे ना, आम्हाला वाटलेलं आहे गावी येऊन ही कशी राहील, पण इथे येऊन हिची जी दादागिरी चालू आहे ना, बाप रे बाप, फुल ती म्हणजे होळीच्या इथे आता मी तिच्या जेवायला दिलं आणि ती बाहेर पडली दरवाजा खोला, होळीच्या इथे पूर्ण राऊंड मारून आली. माझे पाय भाजले एवढी ती धावते. आणि आता या दोघी आले तर त्यांच्या दादागिरी करून भुकते.
बघा आता भुकून भुकून दमले. ते पाय मी तिचे पूर्ण धुतले, एवढी घाण झाली. आणि चटका हिला कसा बसत नाही, माझ्या पायाला चटका बसला पूर्ण. अक्का काय बोलतेस, आज किती भाकऱ्या बनवल्यास?
संध्याकाळी सांगेन.
संध्याकाळी बनवणार आहेस काय भाकरी मास्टर?
हा, जेवण संध्याकाळी काय, वालाची आमटी आणि कोबीची भाजी.
आणि संध्याकाळचं जेवण काय? हा, मच्छी नाही काय?
नाही, आज शनिवार ना.
आम्ही चाललोय
अरे किक मारून दे मला.
आम्ही चाललोय म्हसाळ्याला. पण दादा विनय दादाची गाडी आम्ही पहिला त्याला सांगितलेलं, पण तो चुकून गेला, तो गेला बाहेर. सो आम्ही आता धनंजयची ही गाडी घेऊन चाललो.
हे उठे
आणि मनू सावी इथे बसलेली तर इथे आता उठवले तर रडते. ए नको, धीट सरेल ना येड्या. इथे आमची आई आहे, ती सुपारी फोडते पाहुण्यांना खायला. किशोरी मला पण एका हातावर काढशील ना उजव्या? काढशील ना किशोरी? आणि इकडे बघा इथे काय चाललंय. नवरीबाई आमची जेवण वाढते. इथे बघा नवरीबाई आमची जेवण वाढते. आणि इथे काय चाललंय, करंजा म्हणजे रुखवात नेताना, रुखवातच बोलतात ना, त्यासाठी ह्या करंजा चालले. आका चव दाखव गोड आहे काय? आका चव दाखव गोड आहे काय? मी फक्त चव पाहून बघते इथे. गोड आहे, गोड आहे, जाम गोड आहे. तुम्ही एवढ्या 4 वाजेपर्यंत जेवायला थांबायला कुठे गेलेला दादासाहेब? कुठे? हा बोरली की रेवलीला? किती पत्रिका रेवलीला वाटायच्या होत्या पूर्ण गावामध्ये? 4 पत्रिका वाटायला तुम्ही 4 तास लावले काय? हा हा, अरे बापरे, वाडे आहेत का तिथे? आम्ही गेलो ना रेवलीच्या गावात, बघायला पाहिजे जाऊन. आणि तुम्ही कुठे गेलेलात? तुम्ही कुठला थर्माकॉल शोधायला गेलेलात? हा कुठला पण एवढा कुठला, कुठून थर्माकॉल घेऊन आलेला? सो मी आणि शुभम आता म्हसाळ्याला चाललोय. मगाशपासून मगाशी मी बोलली, पण भरपूर वेळानंतर त्याच्या आम्हाला गाडी हातात भेटली आहे, कारण का घरात लग्न सुरू आहे, त्याच्यामुळे दादाची गाडी म्हणजे तो गेला होता एक बाहेर. सो त्यानंतर आता मला गाडी भेटली तर आम्ही चाललोय दोघं जण. तर आज मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी आहे, तर त्यासाठी केक छोटंसं सेलिब्रेशन घरातल्या घरात करू. त्यासाठी केक आणायला आम्ही चाललोय, कारण का इथे गावामध्ये तर केक वगैरे मिळत नाही. सो आम्ही चाललोय म्हसाळ्याला, तिथून काहीतरी छोटा केक मिळतोय का बघूया, केक घेऊ आणि मग परत येऊ, कारण का संध्याकाळी माकू आता 4 वाजले आणि तुम्ही बघितलं घरी सगळी तयारी चालू आहे. चला जाऊया म्हसाळ्याला. पोचलोय आपण म्हसाळ्यामध्ये आणि आता बघूया आम्हाला केक शॉप कुठे मिळतोय. एक आहे पाठीमागे, पण तो चालू आहे की नाही बघितलं नाही. पुढे पहिला आधी बाईक कुठे लावायची ते बघूया. तर म्हसाळ्यावरून आम्ही आलो, हातात दोन्ही पिशव्या होत्या म्हणून मी काय शूट नाही केलं. केक घेऊन आलो आम्ही आणि मावशीच्या इकडे फ्रीज आहे तर फ्रीजमध्ये ठेवून दिला. आता माकू वगैरे झालं रात्री मग सेलिब्रेशन करू आपण सगळं झाल्यावर. तर आम्ही निघून 7 वाजले आता. सो आता आम्ही परत तयार होत झालो. मम्मीनी साडी दिवसभर ठेवली, मी थोडं चेंज केलं. मला दिवसभर साडी काय जमत नाही, गरम खूप जास्त होत होतं. आता थोडं बरं वाटतं ना संध्याकाळ झाल्यावर.
हो, आता तर थंड वाटतंय.
माकू आता आलेला आहे वाजत गाजत मामाकडून. आमच्या टाइम बघा सर. आपला माकू झालाय आता उठणं लावून आणि आता सगळ्यांना हे चाय बिस्किट भेटले त्यांनी चाय पण हे चाय बिस्किट खातात बघा. खा, चाय नाही घेतलीस तू आता, घे खा ना.
येते येते चहा येते.
ती बघ, ही बाई, ही चाय बिस्किट खाऊन खरंच खाऊन आली. ही शपथ तोंडावरून कळते तिच्या. गेली जाते जा चाय त्यांच्या पटकन.
अण्णा, करा कुठे गेला? करा करा करा, कवा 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 तिथे आहे करा. जा काकू टाक. कॅमेरा कॅमेरा तुमच्यावर आहे सध्या. अण्णा, हे पण टाक, हे पण टाक, हे पण टाक.
बोलवा त्या सैतीच्या मावशीना तिच्या अंगाला उष्ण लावाया. बोलवा त्या सैतीच्या मावशीला तिच्या अंगाला उष्ण लावाया.
सोन्याचा सडा सारविला, त्यावर पिठाचा कणा काढिला. सोन्याचा सडा सारविला, त्यावर पिठाचा कणा काढिला.
सुवर्ण सुवर्ण
चंदनी पाट मांडिला, त्यावर रेशमी रुमाल टाकीला. चंदनी पाट मांडिला, त्यावर रेशमी रुमाल टाकीला.
मम्मी पप्पांच्या बड्डेचं सेलिब्रेशन आहे, ते छोटंसं आता करूया आपण. केक आणलाय तो. सगळे येतात तिकडनं. आता तिकडनं लग्नाच्या इकडनं कोण कोण येतात ते माहिती नाही मला. आता इथे मावशी, जुई वगैरे आलेले आहेत आणि इथे आपली चिल्लर गँग बाहेरच कट करतोय, कारण का आतमध्ये मिम्मी आहे आणि ती थोडी म्हणजे ती कशी ओळखत नाही, त्याच्यामुळे भुकायला लागते आणि भुकायला लागली तर जाम बेकार भुकते आणि तिला त्याचा त्रास होईल, म्हणून मग आम्ही बाहेर कट करतो. सगळेजण येतील ना म्हणून. आणि बाहेर थोडं थंड पण वाटतंय ना शुभम? आज थंड वाटतंय ना बाहेर? छान छान वाटत. हे घे घे घे. ए जवळ आहे, जवळ आहे, सगळ्यांनी जवळ आहे. ए थांब थांब थांब. <laughs> नंदाला जाम घाई लागले, मेहंदी काढायची वाटतं ना ना. चला, 1 2 3 go. Anniversary to you. Photo काढ. Happy anniversary to you. Happy anniversary mummy papa. Birthday पुढचं येते काय बघूया. टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या. दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday काकू.
Happy birthday to you. चला.
Thank you, thank you so much.
So इकडे जे आहे आपल्याकडे माकूचा जो प्रोग्राम आहे तो झाला आहे आणि पाठी तुम्ही बघितलं, आपल्या ज्या गावातल्या बायका आहेत त्या गाण्या बोलतात. आणि अशा प्रकारे आजचा दिवस जो आहे तो इथे संपन्न झालेला आहे. खूप मजा केली. आजच नाचायची सुरुवात केली आहे, अजून भरपूर भरपूर नाचायचं आहे. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये पर्यंत, उद्या तर हळदीचा दिवस आहे, तर उद्या अजून धमाल आहे. तर नक्कीच पुढचे व्हिडिओ पण बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.